काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
असे हे घरच्या गावच्या साहित्यात बनलेले आपले हे लाडू अप्रतिम चव. आता हे केलंय ना दोन दिवसात फिनिश. मस्त लागतात सुरेख आणि गमतात पण एकदम भारी. आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात काही वर खाली करून घालू शकता, पण मी ज्या प्रमाण दिलंय ना ता घ्या आणि हे लाडू करा. आणि या रेसिपीसाठी तुम्ही एकदाही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमचा काय राहुला आणि लाडू बिघडले तर स्नेहावर कंप्लेंट करशाल म्हणून सांगतोय. नमस्कार गाववाल्यानो, आज स्नेहा घेऊन इला दोन भेटी मिक्स, म्हणजे आपले चण्याच्या पिठाचे लाडू आणि उकड्या तांदळाचे लाडू. त्याचो एकच लाडू हा, नाही तर म्हणशाल दोन दोन लाडू आज बघू गावतात, असा नाही. त्या दोन्ही मिश्रणाचो एक लाडू. जास्त बडबड करत नाही, वेळ न दवडता जाऊया आपण लाडूची रेसिपी करू. हे आपले हत उकडे तांदूळ, हे आमच्या गावसून दिल्यानी होते, ते मी उकडे तांदूळ आज त्याच्या लाडूची रेसिपी करते. ते मी भाजले जराशे आणि दळून आणले. उकडे तांदूळ जरा चिवट होतात दाबून हे उकडून, तर तो भाजूच लागता आणि मग मी पीठ त्याचा असा भुसभुशीत करून आणलंय. ह्या बघा असा. अशी मुलं आवडीन खाण्यासाठी त्याच्यात ह्यो एक पदार्थ टाकते, म्हणजे काय, आपले गावचे अख्खे चणे असतात ना, लाल चणे, ते भाजून भरडून त्याचा ह्या एक वाटी पीठ त्यात मिक्स केला की हे लाडू अप्रतिम चवीचे लागतात. म्हणणारच नाही की हे उकड्या तांदळाचे भूक लाडू तान लाडू होत. दोन वाटी मी तांदळाचा पीठ घेतलंय, उकड्या तांदळाचा पीठ दळून आणलेला. त्याका मी ह्यो एक वाटी गूळ घेतलाय, किसून घेतलाय, आणि ह्या अर्धा वाटी म्हणजे आपल्या भाजलेल्या चण्याचा पीठ, गावी जे लाडू देतात ना त्याचा, काजू घेतलाय, काळे तीळ घेतले आणि चारोळी घेतलंय, आणि ही वेलची पावडर, आणि आपल्याला लागतलं आता तूप या डब्यात. चला आता आपण आधी पीठ घालून घेऊया. कढई आपली तापली आहे. तसे आपण तांदूळ भाजलेले हत, पण तरी पण पीठ असा लाडूसाठी भाजूक होया. आणि ह्या पिठाना उकड्या तांदळाचा एकदम चरचरीत येतात रव्यासारख्या, त्यामुळे ह्याच्यात रवो घालूची गरज नाही. मी दोन चमचे तूप घालून घेते. आता मीडियम गॅस करते आणि ह्या पीठ आपण पाच सहा मिनिटं तरी भाजून घेऊया, जोपर्यंत आपल्या ह्या पिठाचा सुगंध येत नाही. पाच मिनिटं मी ह्या पीठ चांगला भाजून घेतलंय, दोन चमचे तुपातच भाजलंय. आता हे तसे चणे भाजून भरडून पीठ काढलेला, ह्या काय एवढा भाजूचा नाही, तर आपण ह्याच्यात मिक्स करतोय. ह्या ज्या मी चण्याचं पीठ घातलंय ना, तर आवर्जून घाला अख्ख्या चण्याचा, त्याने लाडू चव भारी येतात. जर तुमच्याकडे अख्खे चणे नसतील तर तुम्ही आपल्या डाळीचा जर आपण बेसनचे लाडू करतो त्या पीठ घातलास तरी चालत, किंवा तुमच्याकडे घरी दळलेला पीठ असतात ता घातलास आणि भाजलास तरी चालत. जसं आपण चण्याचं पीठ घातलं ह्याच्यामध्ये तसा ह्याचा कलर चेंज झाला आणि खमंग असं सुगंध येऊक लागलो, जसं बेसन आपला सुगंध देता ना तसं.
ह्या मी आता त्याच गरम कढईत भाजून घेतलेले आहे. हे आधी वाटून घेते, मग आपण ह्याच्यामध्ये पीठ कसा गुळ आणि मिक्स करायचा ता दाखवतो. तर ही भरड काय एवढी लागतली नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकतास. मी अशी करून ठेवते, कधीतरी शिरो वगैरे काय करूचो असात ती भरड घातलेली बरी. अख्ख्या ड्रायफ्रुट्सपेक्षा अशी भरड बरी, पोटात जाता. त्याच भांड्यात आता मी थोडा गूळ घालते आणि ह्याचा पीठ आपण भाजून घेतला ता घालते. ही अशी गूळ मिक्स करूची आयडिया छानच आहे. असा जर केला ना गूळ आपल्या सगळ्या पिठात मिक्स होता. आता पूर्वीची बायका अशा हातान गुळाचे गटळे मोडून असा मिक्स करायचे, इरड लागायची, नाहीतर काय करायचे कडवून गूळ वतायचे, पण ह्या मस्त होता. असा वाटून घेतलाय. तर बाकीचा सुद्धा मी असाच वाटून घेते. ह्या आता असा सगळा गूळ मिक्स करून घेतलाय. मस्त असा गूळ मिक्स झाला. आता ही वेलची आणि तीळ घालून घेत आहे. तुमका आवडत असतील तर काळे तीळ घाला, पण उकड्या तांदळाच्या लाडूमध्ये काळे तीळ हमखास असतात. आता ही काजू बदामाची भरड आपल्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स याच्यात घाला. आता ही वेलची, जायफळ आणि सुंठ हे एकत्र मी साखर घालून वाटून ठेवलेले, ती घालते.
ही पण अंदाजानुसार.
हा, आपल्या आवडीनुसार ती पण मिक्स करून घेते. आता तीच कढई मी परत तापवलंय आणि त्याच्यात घालून घेते आपला तूप. तूप जसा तुमका लागत तसा, कमी तुपात करत असाल तर एकत्र पिठात करून भाजून करा. जेका तेका तूप आवडत असत त्यांनी तूप घालायचा आणि तूप जसा लागत तसा. मी असा वरसून टाकतोय तेका लाडू इतपत टाकतोय की लाडू एकदम आपले बांधूक येऊक होय, जसे बेसनचे लाडू आणि तसेच गमतात. कोणा कोणाक जर तूप कमी करूचा असत तर ह्या थोड्या थोड्या तुपात ह्या सगळा बॅटर भाजून भाजून लाडू बांधायचे, तेही चालतात. ता ता हो नाही जमला तर तुम्ही गुळाचा पाक करा आणि त्याच्यात बांधा, मग तुपात तुमका गरजच नाही, दोन चमचे तुपात तुमचे लाडू होतले.
अंदाजे किती आहे तरी आता किती अंदाजे घेतला
तरी आता ही एक वाटी म्हटली ना तर आपले एक वाटी म्हणजे अर्धा किलो होता या सगळा, आणि गूळ घातला आणि त्या वाटले तर ह्या सगळा झाला पाऊण एक किलो तरी झाला असत. तेका मी पा-, पाव किलो तरी तूप घेतले.
ते बघा आता असं वितळलं. हे तुपाचं तेच असतं, इथे घट्ट तूप आहे आणि हे आता वितळलं म्हणून अंदाज बरोबर
हा, आता हय बाजूक थोडा पीठ करून ठेवले आणि हय केले खड्डो आणि त्याच्यात घालून घेऊया आपण ह्या तूप गरम केलेला. मस्त सुगंध येता,
होतच झटपट लागतच मस्त
मस्त. आणि हे कोण म्हणणार नाही की उकड्या तांदळाचे लाडू लागतला, पण हेका माका वाटता बरोबर आहे बघा.
तूप लागणार बरोबर.
असा मोठ्या करताय ना तर बरोबर आहे. जास्तीचा पण तूप असात तर नाही, परत ते बसके बसके होतले.
ते पण लाडू बसके होत. हा, पूर्ण असे ठेवले की बस.
म्हणून हां, प्रत्येक लाडू किंवा प्रत्येक रेसिपी तुम्ही थोडा थोडा करा आणि बघा की किती लागतं. एकदम सगळा ओतायचाच नाही. जसा थंड झाला तसा हात घातला आणि हातीने आता हे सगळीकडे कोलसावून घेते. आणि असा ह्या मोठ्या येता काय बघायचा झाला. काय लाडू करूक वेळ लागतो.
हे बघा.
दाब द्यायचो, ह्या बोटान दाब द्यायचो म्हणजे लाडू गोल होता. असं हातीत घेतल्यावर आणि असं घेतल्यावर असं असं करायचं. झालो आपलं लाडू चांगलो वळवून झालो. आता ह्यो खळखळायचो असं हातात, हो बघा.
बघा, जास्त जर तूप झालं असतं तर बाजूला सुकं पीठ ठेवलंय.
आणि तूप सुद्धा ठेवला.
हा, हे बघा, इथे तूप आहे, बाजूला सुकं पीठ.
<laughs>
हे असं मिक्स करून करून लाडू वळवायचा.
असे हे घरच्या गावच्या साहित्यात बनलेले आपले हे लाडू अप्रतिम चव. आता हे केलंय ना दोन दिवसात फिनिश. मस्त लागतात सुरेख आणि गमतात पण एकदम भारी. आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात काही वर खाली करून घालू शकता, पण मी ज्या प्रमाण दिलंय ना ता घ्या आणि हे लाडू करा. थोडासा तरी ह्याच्यामध्ये आपल्या चण्याच्या डाळीचं पीठ घाला किंवा अख्ख्या चण्याचं पीठ घाला, सुंदर आणि स्वादिष्ट. करूचे असतात तर लवकर लवकर येऊन आमची रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि या रेसिपीसाठी तुम्ही एकदाही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमचा काय राहुला आणि लाडू बिघडले तर स्नेहावर कंप्लेंट करशाल म्हणून सांगतोय. स्किप न करता हे व्हिडिओ जरूर बघा. चला, आणखीन कुठले लाडू हवे असेल किंवा कुठली रेसिपी हवी असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा आणि केलास तर मला फोटो जरूर पाठवा. परत भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.